कुटुंबाच्या विरोधात जाऊन प्रेमसंबंधातून झालेल्या विवाहाचा राग धरून मेहुण्यानं भाऊजीचा खून केल्याची धक्कादायक घटना सोलापुरात घडली आहे. हॉटेलमध्ये मद्यप्राशन करताना वाद विकोपाला गेला आणि नशेतच आरोपीनं दारूची बाटली फोडून बहिणीच्या समोरच भाऊजीच्या गळ्यावर वार केला. या हल्ल्यात भाऊजीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना बार्शी तालुक्यातील पांगरी येथे घडली. याबाबत वैजीनाथ बंकट क्षीरसागर, वय 26, राहणार अरणगाव, तालुका बार्शी यांनी पांगरी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार सुशील आणि रेश्मा यांचा प्रेमविवाह झाला होता. मात्र या विवाहाला रेश्माच्या कुटुंबियांचा विरोध होता. सुशील व रेश्मा हे कामानिमित्त पुण्यात राहत होते. सुशीलच्या मावशीच्या कार्यक्रमासाठी ते येडेश्वरी येथे आले होते. त्यानंतर उपकरगाव येथे सासरच्या मंडळींकडे गेले होते. बुधवारी रात्री आरोपी ऋषिकेश यानं सर्वांना पांगरी येथील हॉटेल शिवनेरी येथे जेवणासाठी नेलं. जेवणादरम्यान विवाहाच्या कारणावरून वाद झाला. वाद वाढताच ऋषिकेशनं दारूची बाटली फोडून सुशीलच्या गळ्यावर वार केला. गंभीर जखमी अवस्थेत सुशीलला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पांगरी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.